तर नमस्कार सगळ्यांना, मी Komal Bansode, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी व्हिडिओची सुरुवात अशी करते बरं का, मला थोडंसं समजून घ्या सगळ्यांनी आणि माफ करा माझ्याकडून जर काही चुकलं तर व्हिडिओमध्ये. तर परिस्थिती आता अशी झाली माझी की जी सध्याची आहे ना ती मी तुम्हाला सांगते. अगोदर माही आजारी पडली होती, माही कंटिन्यू पंधरा दिवस आजारी होती, त्यातून ती बरी झाली. काल रविवारचा दिवस होता, काल रविवारी तर म्हणजे जरा बरी तरी होती. काल रविवारी खेळत होती, पुरी आल्या होत्या, पुरींबरोबर खेळली, भांडी कुंडी खेळत होती तिकडं पलीकडं पाठीमागं दिवसभर ती खेळत होती काल. म्हणजे काल एकदम तिला बरं वाटलं. शनिवारी तिच्या हट्टापायी मी तिला शाळेत लावलं, म्हणली मला शाळेत जायचं आहे, घरी काय कर म्हणा. मग शनिवारी गेली ती शाळेत आणि कपडे भेटायची होती, पण शनिवारी पण गेली शाळेत. मग नंतरून आज सोमवार आहे, श्रावणातला आज दुसरा सोमवार आहे, मी व्हिडिओ आज बनवते. माहीच्या पप्पांना सुद्धा आजारी पडलं, ती पण ती अजून पण आजारीच आहे, तर ती पण काही बरं झालेलं नाही तर. आणि तर ती बरं झालेलं नाही तर त्यांना डॉक्टरना सलाईन लावायला सांगितली, त्यांनी सलाईन पण लावली नाही त्या दिवशी, सलाईनच लावली नाही, कारण ना गोळ्या घ्यायला सुद्धा पैसे नव्हते त्या दिवशी. सगळं पैसे माहीला संपलं, गोळ्या घ्यायला पण पैसे नव्हता. त्यांनी तसल्या आजारपणात एक दोन तास रिक्षा चालवली, शंभर दोनशे रुपये केलं आणि तेवढ्याच्या गोळ्या आणल्या. नंतरून पुन्हा दुसऱ्या दिवशी तसंच केलं, म्हणून त्यांनी सलाईन लावली नाही. रक्तलघवी चेक करायला पैसे होतं तेवढं रक्तलघवी चेक केलं आणि सलाईन पण लावली नाही. आज माहीला सकाळ म्हणजे काल रात्रीपासून तिला उठता येई नाही आणि बसता पण येई नाही. काल आज म्हणजे काल रविवारी संध्याकाळपासून माहीला उठता येई नाही, बसता येई नाही. म्हणून आज सकाळी काय केलं हो का, मला तर ना कुठलंच काम सुचना आणि काय सुचना नाही, कारण की फक्त घरात मी एकटीच बरी आहे जरा, सगळं तसंच आहे. नाश्ता करून दिला त्यांना दोघांना, माहीला पाणी गरम करून दिलं आणि शाळेत मॅडमनं बोलवलं होतं दहा मिनिटासाठी, म्हणल्या माप घेऊन फक्त जाऊ द्या, कारण की शाळेत कपडे भेटायच्यात म्हणून. आणि मग गेली शाळेत, तर तिला तिथंच थंड वाजून आली माहीला. चांगली झालेली होती, पुन्हा असं का झालं अजून तीच समज नाही झाले. मग आता लावली त्यांनी, त्यांना लावली मी. मला काय बोलावं ती पण कळना झालं आहे आता व्हिडिओमध्ये. माझी एवढीच इच्छा आहे की फक्त तुम्ही आहे ना मला जास्तीत जास्त सपोर्ट करावा.
माझीच परिस्थिती अशी झाली ना की सहन बी व्हाय नाही, कुणाला सांगता बी येईना, इतकी परिस्थिती ही झालेली आहे माझी. आणि त्यातमध्ये काय झालंय, मी कुठल्या पाहुण्या रावळ्याला कशाला फोन बघून करत नाही, कशासाठीच करत नाही, मदतीसाठी पण करत नाही, कशासाठीच करत नाही. कारण मी माझ्या दुखण्याच्या टायमाला लई जणांचं बोलणं खाल्लेलं आहे, त्यामुळे मी कधीच कुणाला फोन नाही करत. आणि आत्ता मी फो व्हिडिओ काढते, माझ्या डोळ्यात पाणी बघून बऱ्याच जणांना, बऱ्याच नातेवाईकांना वाईट वाटत, पण मी कुणाला फोन करू शकत नाही, कशासाठीच मदतीसाठी सुद्धा नाही करू शकत. कारण की एक पट मदत करायची आणि दुप्पट बोलून दाखवायचं, त्यामुळे मी कुणाकडूनच हे करत नाही. मला फक्त यूट्यूब फॅमिलीकडून सपोर्ट पाहिजे. मला लागली पैशाची मदत तर मी नक्कीच मागते. आता बघू माहीला नेलं आहे तर. आणि माझ्याकडं तसलं फोनपे गुगल पे काय सुद्धा नाही माझ्याकडं, मी केलं सुद्धा नाही, ती मला येतच नाही त्यातलं, त्यामुळे मी केलं नाही मोबाईलमधलं. आणि आता नेलं आहे दवाखान्यात, बघू डॉक्टर काय म्हणतात काय नाही. मला कुणाला सांगायची सुद्धा लाज वाटायला लागली आता की माझं असं चाललंय म्हणून. आणि मी कुणालाच बोलवू शकत नाही इथं सुद्धा, कारण की मला आहे ना माझं घरातलं सगळं आवरून काम करून घरातलं माहीचं सुद्धा वय नाही, माहीची सुद्धा सेवा करणं मला वय नाही, तरी पण मी तेवढ्यातनं करते. त्यांना तर उठता बसता त्यांचं तर लयच झालं, तरी पण ती तेवढ्या नेटातनं उठत्यात हे करतात, काय करणार, कारण की हालचाल करणारं सुद्धा घरात कुणी माणूस नाही आहे, म्हणून ती उठत्यात करतात त्यांचं ती करतात. पण माहीला पाणीसुद्धा पाजायला लागायला लागले आता, तिला पाणीसुद्धा तिचं ही सगळं सांधं ना सांधं सगळं दुखायला लागल्यात, तिचं गुडघ्याचं पायाचं सगळं सांधं दुखायला लागल्यात, कोपर ही आणि ताप यायला लागले तिला. आणि इतकं टेन्शन येते डोक्याला की सांगायची सोय नाही. मी मस्त स्ट्रॉंग राहते, पण मला त्यांच्या पुढं राहावं लागतंय तसं, त्यांच्या पुढं राहावं लागतंय तसं. मला केलेलं जेवण म्हणजे अनपाणी के स्वयंपाक करायचा, फक्त खाल्लं म्हणून खायचं आहे शरीरासाठी, नाहीतर त्याचासुद्धा काय उपयोग नाही. जेवणच करू वाटत नाही, कारण पंधरा दिवस झालं घरात असंच वातावरण आहे. जाऊ दे, ही पण वेळ जाईल, फक्त व्हिडिओला सपोर्ट करा माझ्या. आणि आता डॉक्टर काय सांगतात, जर ॲडमिट करायचं असलं तिला, कारण की तिला आहे ना उठता बसता ये नाही. कालपासून म्हणजे ती कराय करायला लागली की मी म्हणलं असं म्हाताऱ्या माणसावानी का करते का करते रात्री, तर म्हणले अगं माझं ही दुखतंय ही दुखतंय. मी म्हणलं अगं दुखत असेल तू आता काल खेळली नाही त्यामुळं म्हणलं दुखत असेल. तर म्हणली नाही अगं मम्मी, म्हणली मला उठायला याय नाही, तिला बाथरूमला सुद्धा बसता येई नाही, इतकी तिची परिस्थिती बेकार झाली.
तर मला आहे ना कुणाला सांगूच वाटत नाही काय झालं काय नाही झालं असं, म्हणजे स्वतःचं मला असं सांगू वाटत नाही आणि दुसऱ्याला मला हीच करू वाटत नाही. तरी पण मी आता हा व्हिडिओ बनवते कारण की मला यूट्यूबकडून तेवढा सपोर्ट पाहिजे म्हणून मी व्हिडिओ बनवते. मला कोणाचं काही नको, फक्त मला जेवढं सपोर्ट पाहिजे तेवढा सपोर्ट करा आणि त्या सपोर्टमधूनच तुमची मला लई मदत होईल.
लाख मोलाची.
सांगते मी, असलं माणूस नसू नाही कोणाच्याच आयुष्यात, कोणाच्या जिंदगीत माझ्यासारखं तर नसूच नाही. असलं तर चांगलं असावं. आज लय म्हणजे लय हे झालेलं आहे. माझ्या आज सगळी मर्यादा ओलांडली मी आणि म्हणून मी आज व्हिडिओ काढते. समजना झालं आहे काय करावं आणि काय नाही. घर तर घरासारखं राहिलंच नाही. फक्त सपोर्ट पाहिजे नाही मला सगळ्यांचा यूट्यूबवर. यूट्यूबची पगार येते मला, पण जास्त जास्त दिवस नाही येते, नाही तर त्याच्यावर पण भागतं माझं यूट्यूबच्या ह्याच्यावर पण. आणि ते आजारी पडून अजून पाच सहा महिनेसुद्धा नाही झालं त्यांचं ते दुखून, पोटातलं ही ते दुखून पाच सहा महिनेसुद्धा त्याच्यातनं कुठं उलगडत होतं तोपर्यंत माही आजारी पडली. आधीमध्ये तर सारखं चालूच होतं. मी तर दवाखान्यातच गेले नाही, मी खरंच सांगते, माझं इतकं दुखलं ना मी दवाखान्यातच नव्हते गेले, एकदाच गेले होते आणि त्याच्यावरच मग मी मेडिकलच्या गोळ्या आणूनच खाते, मी जातच नाही दवाखान्यात कसलीच. लय पण परिस्थिती माणसाची अशी ही नसून आणि लय पण परिस्थिती लय बेकार आहे अशी परिस्थिती असलेल्या माणसांचं तर. आणि त्यात लेकरं आजारी पडल्यावर तर लय डेंजर, लेकरं आजारी पडल्यावर लय त्रास होतोय. काय नाही, मी माहीला आता दवाखान्यातून आणलं का नाही मग मी अजून एक व्हिडिओ बनवून आणि व्हिडिओ मी बनवत राहील, कारण की मला व्हिडिओतूनच मला पैसे भेटणार आहेत. आता मला काही कुठनं पैसे येणार नाहीत किंवा काय नाही तर तर मला फक्त व्हिडिओसाठी सपोर्ट करा आणि व्हिडिओलाच फक्त तेवढंच. मी नंतरून आणखीन व्हिडिओ टाकेल, बघू दवाखान्यात आता डॉक्टर काय म्हणतात काय नाही. आणि जर त्या दवाखान्यात तो तर दवाखान्यात चांगलाच आहे बरं का, तिला फरक पडला होता चांगला, पण पुन्हा तिला फिरावून दुखणं आलेलं आहे. तर बाय सगळ्यांना, मी आता माहीला वरण करते थोडंसं आणि भात करते. आणि त्यांनासुद्धा खायला सांगितलं ना डॉक्टरनं, असलं तेलकट तिखट काहीच नाही खायचं त्यांनासुद्धा, तर त्यांच्यासाठी सुद्धा वरण भात करायचं आहे मला. तर आता मी वरण भात करते. आणि माही गेली बघा पोहे खाऊन, हो का खाऊन गेली, बरंच खायला लावलं तिला, हातानं खायसुद्धा येत नव्हतं, चमचासुद्धा उचलत नव्हता माझ्या बाईला आज. तर बाय सगळ्यांना, आणि सांगते मी नंतरून पुन्हा.